आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून करून गेलेला होता त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्हामध्ये जाऊन त्याच्यानंतर यवत मिकांचन नगर तसेच सोलापूर ग्रामीण सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा नगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथे प्रभारी अधिकारी राजकुमार गुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इसमाने जे फायर केलेलं वेपन आहे ते पण ताब्यात घेतलेलं आहे या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसुळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे त्या आरोपीला आम्ही दोन तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे तसेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या अंतर्गत जी संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मोहीम राबवलेली आहे त्यामध्ये सप्टेंबर जिल्ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण बारा वेपन जमा केलेले असून आज सकाळीच माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी एकूण सात वेपनच्या बाबत प्रेसनोट दिलेली होती त्यासोबतच वालचंदनगरचे तीन आणि माळेगाव येथे दोन असे एकूण बारा पण सप्टेंबर महिन्यामध्ये जमा केलेली आहे धन्यवाद त्याच्यातील जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमुले अजून आजुन, याच्यामध्ये अजून आहेत असं समजतो त्याच्यामध्ये आता फिर्यादीची फिर्याद घेणं आणखी चालू आहे आता ही पोलीस स्टेशनने आणि या सगळ्या पथकाने केलेली चांगली कामगिरी जे दोन तासाच्या आतमध्ये जे पकडलेलं आहे ते तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्यासाठी ही प्रेस घेतलेली आहे या अनुषंगाने या वादाचं कारण या वादाचा उद्देश आणि याच्यामध्ये कोण कोण सांगितलं आहे ते एफ आरच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढील तपास केला जातो एक वेपन आणि एक त्याचं चालवत असलेलं व्हेकल मोटरसायकल आणि आरोपी ताब्यात घेतले बारामती असेल तर सकाळी बारामतीमध्ये तिथेही जे आलपोइन आरोग्य त्याच्या माध्यमातून आप ते ग्रामीण कोविड पक्षातून कळी करते म्हणजे रोग नियंत्रण पोलीस प्रशासनात बिल्कुल कमी पडत नाही आहे पोलीस प्रशासनाने धडाकेबाज कारवाई करत आहे 12 weapon एका महिन्यामध्ये पोलीस प्रशासनाने सीज केलेले आहेत बारामतीची जर घटना आपण बघितली तर ते अलपोइन मुलाने केलेलं कृत्य आहे आणि तिथेही त्या मुलाला ताब्यात घेतलेलं आहे तिथेही शूलव कारणावरून त्यांचे लक्षात हो घ्याय की गुन्हे रोखण्यासाठी सर्व घटकांनी पुढे येणं गरजेचं आहे की शाळा कॉलेजेस मध्ये जे काही प्रकार होतात आपल्या मुलांची कोण संगत आहे सोबत आहे तो काय करतो याकडे आई वडिलांचं जास्त लक्ष असणं गरजेचं असतं शिक्षक प्राध्यापकांचं गरजेचं असतं आमचे डी एस पी एकवीस तारखेला त्या कॉलेजमध्ये जाऊन गुन्ह्याच्या संदर्भात अवेअरनेसच्या संदर्भात नऊ दिवसापूर्वी त्याच सेम कॉलेजमध्ये जाऊन मार्गदर्शन देऊन आलेले होते आणि त्या मार्गदर्शन मध्ये हे सगळे स्टुडंट त्या ठिकाणी होते आजचा जो पीडित आहे तो पण होता आणि विधी संघर्षग्रस्त बालक आहेत जे ते पण होते पण यामध्ये पोलीस कुठेही कमी पडत नाही गुन्हे घडतात आणि त्याचं डिटेक्शन करण्याचं काम आमचं आहे प्रिव्हेशनच्या दृष्टीनं बारा वेपन जमा केलेले आहेत आणि त्यामध्ये निश्चितच पोलिस दलाने चांगली कामगिरी केलेली आहे आणि करत राहणार त्यासोबतच जे अल्पवीन मुलं जे काही करत आहेत त्या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून शाळा कॉलेजेसला भेट देणे आणि तिथल्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं चांगलं समुपदेशन करणे हा आमचा एक ठोस कार्यक्रम एक महिनाभरात आम्ही राबवणार आहोत यामध्ये सर्व घटकांनी लक्ष देणं गरजेचे प्राध्यापक वर्ग असतील शिक्षक वर्ग असेल किंवा पालक वर्ग असेल त्यांनी आपले जे मुलं आहेत अठरा वी ते वीस वयोगटातले असतील किंवा अल्पवयीन असतील पोगोंडा वस्तेतले जे मुलं म्हणतात त्यांच्या कतीकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांच्या संगतीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळे सगळं हे गोष्टी नियंत्रणात येऊ शकतात असं आमचं मत आहे मुख्यमंत्री अजित पवारांनी गेले पंधरावर हजरवणारे आता यामुळे अशा घटना घडून यासाठी काही ठोस पावलं उचललं जाणार तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यामध्ये जे मेजर घटक आहे अल्पोएन मुळे जे म्हणतो आपण ते शाळा कॉलेजेसमध्ये आहेत प्रत्येक शाळा कॉलेजेसला भेट देणार त्या ठिकाणी मुलांचं अवेअरनेस करणार त्यांना गुन्ह्याबाबत जे बाल लैंगिक आपडात आहेत त्याच्याबाबत आणि इतरही अनुषंगाने काय परिणाम होतात याच्याबाबत अवेअरनेस करण्याचं आमचं काम आहे ते अवेअरनेस आम्ही करत राहणार या सेम कॉलेजेसमध्ये सुद्धा आम्ही आठ नऊ दिवसापूर्वी तिथं जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेले होते देण्यात आलेलो होतो आज जो गुन्हा त्या ठिकाणी घडला तो एरियाच तसं समजलं जात सर आणि त्या एरियामध्ये नेहमी असे वादविवाद होतात आणि प्रशासनाकडे गेल्या वेळेस सुद्धा काही भांडणं झाली होती पोलीस भरतीवाली मुलं होती त्यांची भांडणं झाली पण ते काही विषय असे सोडून दिले प्रशासन थोडस पाऊल ठोस पाऊल उचललं पाहिजे एरिया कुठलाही असू द्या काही दिवसापूर्वी एक अत्याचाराची घटना झाली होती एकूण त्याच्यामध्ये पंधरा आरोपी निष्पन्न केलेले आहे हा सर्व वयोगट तोच आहे आणि गुन्हे घडले की कारवाई होणार गुन्हेगार गजाआड करणार आणि स्ट्रिक्ट ऍक्शन करणार आहे विषय असा होता की साधारणतः आपल्याकडे वाढदिवसाचे बरोबर आहे या उद्देशाने मी या निमित्ताने मी आवाहन करतो की वाढदिवस चौकामध्ये साजरे करणे गळ्यामध्ये कुठले तरी पिवळे कंडे घालणे आणि त्याचे मोठे बॅनर लावणे त्यासोबतच कोयता बिता घेऊन त्याचं शस्त्र प्रदर्शन करणे त्याची रील्स वगैरे सोशल मीडियावर टाकणे त्याचा स्टॅटस ठेवणे हे प्रकार जर होत असतील आणि ते आम्हाला शेअर केल्यानंतर अशा सगळ्या गुन्हेगारावर मध्ये बॅनर टाकतात खरंय पण याला सगळी नगरपालिका जबाबदार तेवढी जबाबदार कारण आता जर मागल्या दहा दिवसापूर्वी बघितलं होतं जवळजवळ सत्तर ऐंशी बॅनर इंदापूर शहरामध्ये होते ऐंशी बॅनरला परवानगी आपल्या इंदापूर नगरपालिकेची आहे का गुन्हेगारीचं उदात्तीकरण अजिबात खपून घेतलं जाणार नाही आमच्या मार्फतीने बरोबर जे काही डॅमेज टू पब्लिक प्रॉपर्टी ऍक्ट हा का कायदा आहे आणि बिना परवाना जर अशा पद्धतीचे बॅनर गुन्हेगार जर लावत असतील तर अशा गुन्हेगारांना आम्ही गजाड करणार त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणारे असं आहे